कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी इथं काल घाटनांद्रे येथील सुनील विलास शिंदे, वय 28, राहणार घाटनांद्रे, याचा अज्ञात व्यक्तीने डोक्यात दगड घालून खून केला होता. या घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांनी तपास सुरू केला. दरम्यान खुनातील संशयित मालगाव रस्त्यावर असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावर पोलिसांनी सापळा लावून दोन आरोपींना पकडलं. त्यामध्ये अभिजित सर्जेराव जांभळे, वय 19, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज आणि विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते, वय 35, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी आरोपींची नाव आहेत. तपासात आणखी एक आरोपी प्रभू परशुराम तळगडी याचा समावेश असून तो फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. पोलीस तपासात समोर आलंय की आरोपी विनायक मोहिते व मृतक सुनील शिंदे हे दोघे मित्र होते. मात्र मोहितेचे पहिले लग्न झालं असतानाही त्याने सुनीलच्या बहिणीशी विवाह केला होता. त्यामुळे सुनील शिंदे हा वारंवार विनायक मोहितेला धमक्या देत होता. या वैयक्तिक वादातून आरोपी अभिजित जांभळे, विनायक मोहिते व त्यांचा साथीदार प्रभू तळगडी या तिघांनी मिळून सुनील शिंदेचा खून केला असल्याचं उघड झालं. या कारवाईत विभागीय पोलीस अधिकारी जत सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे तसेच पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, अमर नरळे, नागेश खरात आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल नागेश मासाळ, सिद्धेश्वर कुंभार यांचा सहभाग होता. या धडाकेबाज कारवाईबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पथकाचं अभिनंदन केलंय. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सगट.